नवीन वर्षात पार्लर आणि सलूनसाठी तुम्हाला जास्तीचा खिसा रिकामा करावा लागणार आहे, कारण नव्या वर्षात पार्लर आणि सलूनचे दर वाढणार आहेत. जानेवारी 2025 पासून mumbai सह संपूर्ण maharashtra त केस कापणं, दाढी करणं याचबरोबर इतर सर्व सौंदर्य प्रसाधनाच्या कामावर किमान 20% दरवाढ करण्यात आली आहे. maharashtra सलून ब्युटी पार्लर असोसिएशननं या दरवाढीची घोषणा केलेली आहे. त्यामुळे नवीन वर्षात तुम्हाला केस कापायला आणि दाढी करायला महिलांना वेगवेगळ्या पार्लर ट्रीटमेंटसाठी जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. तर सलून आणि पार्लरच्या खर्चात किती टक्के वाढ होणार आहे पाहूयात. तर हेअर कट आणि शेव्हिंगसाठी 20% दरवाढ करण्यात आली आहे. हेअर कलर आणि फेस क्लीनअपसाठी 30% दरवाढ आणि फेशियल अँड डिटॅन ट्रीटमेंटसाठी 30% दरवाढ करण्यात आली आहे.
ब्युटी पार्लर असोसिएशनने यावर्षी 20% हेअरकट आणि दाढी याच्यावर 20% भाववाढ करण्याचं ठरवलं. ती भाववाढ ही प्रत्येक विभागावाईज, म्हणजे ज्या विभागामध्ये जो रेट आत्ता चालू असेल, जो कटिंग दाढीचा रेट चालू असेल त्या रेटवर 20% आणि ज्या सौंदर्य प्रसाधनांच्या सर्व्हिस आहेत त्याच्यावर 30% अशी भाववाढ आम्ही करण्याचा विचार केलेला आहे.
Zee 24 taas.